Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सरकार आम्हाला घाबरलं असेल तर जालना ट्रेल ट्रेलर दाखवलं. दोन तारखेला निर्णय घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेनं कूच करू. जितके माणसं असतील त्याच्यापेक्षा डबल मेंढरं असतील आणि मग काय होईल ते पुढचं सरकारने पाहावं. निजामाचं गॅजेट स्वातंत्र्यापूर्वीचं लागू होतं, तर मग बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची अंमलबजावणी का होत नाही? देवाभाऊंनी आमची सुद्धा फजिती टाळावी, त्यांची सुद्धा फजिती टाळावी. जर आम्ही आणि माझ्यासारखे लोक असे इथं जीवावर उदार व्हायला तयार आहेत, आम्ही तिथं जायलाही तयार आहेत.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी धनगर उपोषणकर्ते Dipak Borhade उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा दहावा दिवस आहे आणि त्यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ परवा म्हणजेच चोवीस तारखेला जालन्यात भव्य मोर्चा निघाला होता आणि या मोर्चाचा एकच अजेंडा होता की धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि या मागणीसाठी जालन्यात राज्यभरातून धनगर बांधव जे ते एकवटले होते. आपल्यासोबत धनगर उपोषण करतात. दादा, काय सांगणार, तो मोर्चा पाहिला तुम्ही, अत्यंत विशाल असा मोर्चा होता, प्रचंड पब्लिक त्यात जमा झाली होती. त्यानंतर आज तुमचा उपोषणाचा दहावा दिवस आहे, काय सांगणार एकंदरीत?
सरकार आमच्या मागणीला किंवा आमच्या या आंदोलनाला हलक्यात घेतंय, म्हणून सरकारला हे दाखवण्यासाठी की इथं Dipak Borhade उपोषणाला बसलाय, ते एकटा नाही, या राज्यातल्या अडीच तीन कोटी धनगरांचा आवाज बनून या ठिकाणी मी उपोषणाला बसलोय. ते लोक या लढ्यात सामील आहेत की नाही हे फक्त सांगण्यासाठी इशारा मोर्चा होता. आणि आपण पाहिला की जालना जिल्ह्याच्या इतिहासातील हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा मोर्चा होता. जितके लोक जालना शहरात होते तितकेच लोक पाच दहा वीस किलोमीटरवर त्यांच्या गाड्या अडवलेल्या होत्या. तर मला असं वाटतं सरकारनं यातून एक इशारा गेला असेल. माझी सरकारला विनंती आहे की त्या दिवशी सुद्धा मी सांगितलं की आज शांततेनं एक, एक दिवसाचं धरणे आंदोलन करा, आमदार खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करा. माझी विनंती आहे सरकारला की आम्ही संविधानिक मागणी करतोय. या राज्यामध्ये निजामाचं गॅजेट स्वातंत्र्यापूर्वीचं लागू होतं, तर मग बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची अंमलबजावणी का होत नाही? ज्या अनुसूचित जमातींच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला कोण आहे हे शासनाने सांगावं. माझी देवाभाऊला विनंती आहे की एकतर जे बाबासाहेबांनी दिलंय आणि तो शब्द तुम्ही बारामतीत दिलाय, तोच शब्द नरेंद्र मोदींनी पंढरपुरात दिलाय, तोच शब्द त्याच्या अगोदर अटलजींनी दिलाय. तुम्ही तुमचा शब्द पाळावा आणि संविधानिक अधिकाराला आम्हाला बहाल करावा. किंवा देवाभाऊंनी हे सांगावं की ते छत्तीस नंबरमध्ये तुम्ही नाही, तुम्ही चुकीचं म्हणताय, मी जे बारामतीत बोललो होतो हे खोटं बोललो होतो, मतासाठी तुमची फसवणूक केली होती. मी धनगर समाजाची जाहीर माफी मागावी. आम्ही आंदोलन स्थगित करतो, पुढं कशी लढाई लढायची काय करायचं पाहू आम्ही.
आपण जर पाहिलं तर जो तुम्ही मोर्चा काढला होता या माध्यमातून सरकारला एक धडकी तुम्ही दिलेली आहे, धडकी वजा इशारा दिलेला आहे. आता पुढचं तुमचं आंदोलनाचं नियोजन कसं असणार आहे?
आम्ही आता आठ दिवस तरी शांततेत आहोत. एक तारखेला रास्ता रोको चक्काजाम सांगितलेला आहे. हे एक तारखेपर्यंत अल्टिमेटम आहे सरकारला आठ दिवसांचा. आठ दिवसात जर सरकारने आता एक तारखेपर्यंत याचा निर्णय घेतला नाही तर आम्ही दोन तारखेला एक राज्यातील महत्त्वाच्या लोकांची या ठिकाणी बैठक बोलू आणि तिथून जर मुंबईला जाऊनच आणि सरकारच्या छाताडावर पाय देऊनच जर आम्हाला आरक्षण मिळणार असेल, सरकार आम्हाला घाबरलं असेल तर जालना ट्रेल ट्रेलर दाखवलं. दोन तारखेला निर्णय घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेनं कूच करू आणि माणसं जाणार नाही मुंबईला. जितके माणसं असतील त्याच्यापेक्षा डबल मेंढरं असतील आणि मग काय होईल ते पुढचं सरकारने पाहावं.
मुंबईला गेल्यावर प्रश्न सुटेल असं वाटतं तुम्हाला?
आता जर मुंबईला जाऊनच प्रश्न सुटतात हे इतिहास आहे. आपण काय पाहतो, शेजारी पाजारी ज्या घटना घडतात त्यातून आपण काहीतरी शिकत असतो आणि आम्ही ते मागच्या काळात बघितलं की मुंबईमध्ये जाऊन मग सरकार घाबरतं म्हणा किंवा काही म्हणा. आमची माझी विनंती आहे सरकारला आजही की आम्हाला कायदा हातात घ्यायला आमच्या लेकरांना मजबूर करू नका. आमची इच्छा नाही कुठं रास्ता रोको करायचा, कुठं तोडफोड करायची, कुठं जाळपोळ करायची, मुंबईत जायचं, हे आमची इच्छा अजिबात नाही. पण शेवटचा पर्याय आमच्यासाठी तोच असेल. देवाभाऊंनी आमची सुद्धा फजिती टाळावी, त्यांची सुद्धा फजिती टाळावी. जर आम्ही आणि माझ्यासारखे लोक अशी इथं जीवावर उदार व्हायला तयार आहेत, आम्ही तिथं जायलाही तयार आहेत. त्याच्यामुळं सगळ्यात सोपा मार्ग आहे देवाभाऊंनी संविधानिक आमचा अधिकार बहाल करावा, नाहीतर समाजाची जाहीर माफी मागावी, नाहीतर मग आम्ही मुंबईत भेटायला येतो. आज दहावा दिवस आहे, सरकारचं कोणी भेटायला आलं नाही. जर या आठ दिवसात जर अजून दोन दिवसात जर शिष्टमंडळ आलं नाही तर मी ॲम्ब्युलन्समध्ये बसून असाचा असा मुंबईच्या दिशेने जातो त्यांना भेटायला. तर माझा प्रश्न त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे ना, माझी काय भूमिका आहे हे त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे. मी आज दहा तारीख आहे, अकरा बारा म्हणजे आज दहावा दिवस आहे, उद्याच्या परवाच्या दिवस वाट पाहतो फार झालं तर सरकारची, नाहीतर मी असाच ॲम्ब्युलन्समध्ये बसून मुंबईला जाणार.
दहा दहावा आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे मराठ्यांचे नेते झालेले आहेत, त्यांनी देखील एक आंदोलक म्हणून सुरुवात केली होती. त्यानंतर आता तुम्ही देखील एक धनगरांचे नेते म्हणून ओळखले जातात, कारण तुमचा जो प्रचंड परवा जो मोर्चा निघाला होता त्या माध्यमातून तुम्ही सरकारला इशारा दिलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही देखील आता त्या त्या ठिकाणी वाटचाल करताना पाहायला मिळत आहे.
नाही, उद्देश काय आहे की पंच्याहत्तर वर्षांचा अन्याय आहे. मी जबाबदारीनं म्हणतो की हा देश संविधानावर चालतो ना, ते बाबासाहेबांनी दिलंय ना धनगड, हे धनगड कोण आहे सांगावं फडणवीस साहेबांनी. आता अगोदरच्या राज्यकर्त्यांवर मी बोलणार नाही, त्यांनी फसवलंच ना आम्हाला, यात शंकाच नाही. त्यांनी फसवलं म्हणून आम्ही यांना सत्तेवर बसवलं ना, आणि यांना सत्तेवर बसवताना यांनी शब्द दिला होता की मी अंमलबजावणी करतो, म्हणून भोळा भाबडा धनगर समाज यांच्या बाजूने आला आणि यांनी महाफसवणूक केली आहे. आम्ही जर काही गैर कायदेशीर मागणी करत असू, चुकीची करत असू, ते त्यांनी सांगावं. त्याच्यामुळे आता देवाभाऊ आमचा अंत पाहू नका. दोन दिवसात शिष्टमंडळ आलं चर्चेला, चर्चेचा मार्ग म्हणजे चर्चा काय होईल मला माहीत नाही, पण शिष्टमंडळ जर दोन दिवसात आलं तर ठीक, नाही तर मी परवा मुंबईच्या दिशेने ॲम्ब्युलन्समध्ये बसून जाणार आणि तिथं मंत्रालयासमोर उपोषण उपोषण माझं चालूच राहणार, पण मी त्यांना भेटायला जाणार.
आपण जर पाहिलं तुमच्या मागणीला अनेक सत्ताधारी विरोधकांनी पाठिंबा दिलेला आहे, भेट घेतली तुमची, मात्र धनगर समाजातले जे नेते आहेत त्यांचं याबाबत म्हणणं काय?
आले ना, बरेच नेते आले ना. पहिल्याच दिवशी आमचे रामरावजी वडकुते माजी आमदार आहेत, भूषणसिंह राजे होळकर हे आले होते. परवा दत्तामामा भरणे जे मंत्री ते आले होते. काल आमचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोलापूरचे आमदार, आपले याचे आमदार उत्तमरावजी जानकर, प्राध्यापक यशपालजी भिंगे, असे बरेच म्हणजे भरपूर मंडळी होती. हे नेत्यांचा सपोर्ट एका वाजता आले ना.
Gopichand padlkar देखील तुम्ही या ठिकाणी येऊन गेले, तुम्ही त्यांचं नाव घेणं टाळलेलं, काय कारण असावं?
नाही ते मला भेटायला आलेच नाही ना. मला बोलले का, माझ्या या स्टेजवर आले का, माझ्या तब्येतीची विचारपूस केली का, ते कशाला आले आणि कुठे गेले मला माहीत नाही. त्याच्यामुळे त्यांचा सपोर्ट मला आहे का नाही हे मला माहीत नाही.
म्हणजे ते कर्तव्य म्हणून या ठिकाणी आले, कर्तव्य पार पाडलं आणि परत चालले गेले असं.
आता मला त्याचं काहीच माहीत नाही, त्याच्यामुळं मी मला सपोर्ट म्हणून आले असते तर मी बोललो असतो. मला ज्यांनी सपोर्टसाठी आले त्यांची नावं घेतली मी.
काही मराठा नेत्यांशी आपल्या काही चर्चा झाली का? म्हणजे मनोज जरांगे असतील किंवा अन्य काही ओबीसीतले नेते जे असतील यांच्याशी काही चर्चा झाली का की तुमची मागणी जी आहे तुम्ही त्यासाठी वारंवार लढत आहात, तुमचा लढा अनेक वर्षांचा आहे, मराठा समाजाचा लढा देखील अनेक वर्षांचा आहे, तर मग त्यांच्याशी काही चर्चा, काही संवाद वगैरे झाला?
नाही, मराठा समाजातील किंवा ओबीसी समाजातील बरेच नेते या ठिकाणी येऊन भेटून गेले, फोन केले आणि समर्थन दाखवलं. त्याच्यामुळं म्हणजे मी जे सुरुवातीलाच बसताना सांगितलं होतं की मी ओबीसीच्या बाजूचाही नाही आणि मराठाच्या मराठा समाजाच्या बाजूचाही नाही, त्यांच्या विरोधात नाही, यांच्या विरोधात नाही. माझा लढा सरळ आहे. जो येईल मला साथ देईल तो आमचा म्हणू आम्ही इथं दोन्ही समाजाच्या वतीनं म्हणजे दोन्ही समाजाच्या नेत्यांनी या ठिकाणी मला समर्थन दिलंय.
आपण जर पाहायला गेलं तर तुम्ही नुकताच इशारा दिलाय की एक तारखेला रस्ता रोको करा, चक्काजाम करा, हे आंदोलन नेमकं कसं असणार आहे आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल?
मी राज्यभरात बांधवांना एक अपील केली आहे की सरकारला इशाराच द्यायचा आहे शांततेनं. आम्हाला फार याच्यात जायचं नाही आहे, कारण संविधानिक मागणी आहे ती संविधानिक पद्धतीनंच पूर्ण व्हावी ही आमची इच्छा आहे. उगं काय होतंय, समाज भावना फार तीव्र आहेत. म्हणजे काल मी या ठिकाणी हे तब्येत डाऊन झाली, सलाईन घ्यायची, सगळे लोक इथं रस्त्यावर जाऊन बसायला लागले, आम्ही रस्त्यावर बसतो, रस्ता अडवतो. ते समाजमन पेटलेलं आहे. देवाभाऊंनी आमचा अंत पाहू नये आणि त्यांनी दिलेला शब्द पाळावा हे पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो. आंदोलन हे शांततेच्याच मार्गाने होणार आहे. रास्ता रोको, चक्काजाम हा लोकांना त्रास देण्यासाठी नाही, पण आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचत नाही, त्या कशा, त्याचे मार्ग काय आहेत? उपोषण हे सगळ्यात पहिलं आणि खरं संविधानिक मार्ग आहे. तो आम्ही दहा दिवस झाले बजावतो, आज दहा दिवस झाले भेटायला आम्हाला यायला तयार नाही कोणी. आमचं काय म्हणणं आहे हे ऐकायला तयार नाही. त्याच्यामुळे आता तो एक एक थोडासा उग्र प्रकार आहे. त्याच्यानंतर आणखी काय करायचं ठरवू.
एक आक्रमक आंदोलनकर्ता म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, कारण ज्या प्रकारे तुम्ही मंत्रालयात उड्या घेतल्या होत्या, जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे या ठिकाणी तोडफोड केली होती, त्यानंतर तुम्ही पोलिसांच्या समर्थनात देखील आंदोलन केलं होतं. एक आक्रमक आंदोलनकर्ता म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, काय सांगणार?
आक्रमक आहेच, पण आत्ता काय आहे, मी ज्यावेळेस एकटा असतो त्यावेळेस आक्रमक असतो. माझ्यासोबत ज्यावेळेस पाच पन्नास शंभर लोक असतात त्यावेळेस मी आक्रमक असतो. पण आज माझ्यासोबत लाखो करोडो लोक आहे आणि Dipak Borhade म्हणून मी एकटा कितीही आक्रमक असलो तर हरकत नाही, पण लाखो करोडो लोकांना घेऊन जर मी आक्रमक झालो तर काय अनर्थ होतील ना. त्याच्यामुळे ही आक्रमकता कुठं दाखवावी, किती प्रमाणात दाखवावी, मला असं वाटतं मी तितका जागरूक आणि जबाबदार आहे. त्याच्यामुळं बरं तुम्ही प्रश्न विचारला, मला काल सुद्धा बरेच लोक बोलले की तुम्ही आक्रमक भाषण नाही केलं. मी जर इथं आक्रमक भाषण केलं असतं आणि काही जर गोंधळ झाला असता तर काय झालं असतं आपण कल्पना करू, म्हणजे काही म्हणजे त्याच्यामुळं मी मर्यादित असलो तर आक्रमक आहे, अमर्यादित असलो तर आक्रमक होता येत नाही. आता जर हे लाखो करोडो लोक जर माझा शब्द ऐकायला लागले आणि माझा शब्द पाळायला लागले तर त्यांना योग्य दिशा देणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे.
याला जोडून एक प्रश्न आहे की आज लाखो धनगर बांधव तुमच्या पाठीशी उभे राहिलेत, मराठा समाजातील बांधव देखील तुम्हाला पाठिंबा देत आहेत, अनेक लोकांनी तुम्हाला या ठिकाणी निवेदन दिले, पाठिंबा पत्र दिलेले आहेत, ती भावना कशी वाटते? कारण एक एकटा मनोज जरांगे, त्याचबरोबर एक एकटा Dipak Borhade, एकट्यापासून सुरू झालेला हा प्रवास आता आज लाखो समाज बांधवांपर्यंत येऊन ठेपलेला आहे, काय भावना आहे?
नाही, निश्चितच याचं म्हणजे आज एक समाधान मिळालं. गेली बारा वर्ष झाले घरदार सोडून जे आपण रात्रंदिवस समाजामध्ये फिरतो वावरतो, तर म्हणजे नेता कुणी म्हणावा हा उद्देश नाही, कुणी चांगलं म्हणावं हाही अजिबात उद्देश नाही, कारण प्रत्येकाचे विचार करण्याची क्षमता वेगळी असते. पण आपण करत असलेल्या कामाचा, आपण करत असलेल्या त्यागाचा समाजाने कुठंतरी त्याचा म्हणजे या कार्याची दखल घेतली, त्याचा एक थोडासा अभिमान निश्चित आहे आणि मनाला बरं वाटतंय.
आणखीन एक प्रश्न, पोलीस खात्यातील नोकरी जी असते ती तुम्ही सोडून समाजाकडे वळालात, समाजासाठी लढा सुरू केलेला आहे, त्यावेळेस नेमकी काय भावना?
नाही, त्यावेळेस काय आहे की मी खरं म्हणजे नोकरी सोडण्याचे माझे दोन उद्देश आहेत. ते आता कदाचित जास्त लोकांना माहिती नाही. मी एक पाचशेपेक्षा जास्त व्याख्यानं या राज्यात दिलीत आणि विनामूल्य दिली. समाज प्रबोधन समाज प्रबोधन आणि राज राजकीय सत्तेशिवाय पर्याय नाही, म्हणून राजकारणात सुद्धा लोकांनी जागृत झालं पाहिजे. तर या दोन अँगलनं मी चालत होतो, समाज प्रबोधन आणि राजकारण. तर त्यावेळेची भावना क्लिअरच होती की उर्वरित आयुष्य हे जर आपण वरती पाहिलं, हे महामानवांचे फोटो आहेत, हे महामानवांचे विचार डोक्यात आले आणि ठरवलं की आयुष्य हे समाजासाठी, या लोकांचं मी नाव घेतो, या लोक महामानवांचं नाव घेण्याची आपली लायकी असावी, एवढं जरी कार्य माझ्या हातून झालं तरी माझं जीवन सफल झालं असं म्हणून नोकरी सोडली होती.
बरं, एक शेवटचा प्रश्न. आज उपोषणाचा दहावा दिवस आहे, नऊ दिवसांपासून तुमचं उपोषण सुरू आहे, अन्न पाणी नाहीये, काल तुम्ही उपचार घेतलेले आहेत, सरकारशी काही संपर्क झालाय का आणि यापुढे आंदोलनाचा पवित्रा कसा असणार?
नाही, मला अधिकृत शासनाकडनं माहिती नाही, पण मला माहिती मिळाली की आज शासनाचं म्हणजे शिष्टमंडळ या ठिकाणी येऊ शकतं. म्हणून मी आता ते शासनाची माहिती अधिकृत नाही म्हणून मी सांगितलं की आंदोलनाची दिशा आठ दिवसाची जरूर सांगितलेली आहे, पण आता आमचा संयम सुटत चाललाय. आज आलं तर आनंद आहे, उद्याच्या दिवस पुन्हा वाट पाहू, नाहीतर परवा मी असंच ॲम्ब्युलन्समध्ये बसणार आणि माझं उपोषण मुंबईला जाऊन करणार. मग.
अगदी खरे. आपण जर पाहायला गेलं तर धनगर उपोषणकर्ते Dipak Borhade यांनी एस टी समाजातून, एस टी प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषण सुरू केलेलं आहे आणि सरकारने जर आज किंवा उद्यापर्यंत माझ्याशी संपर्क साधला नाही तर मी परवा ॲम्ब्युलन्समध्ये बसेल आणि या ठिकाणाहून मुंबईकडे रवाना होईल आणि त्या ठिकाणी उपोषण करेल आणि सरकार त्या ठिकाणी तरी माझी दखल घेईल, माझ्या उपोषणाची दखल घेईल अशी अपेक्षा, अशी भावना या ठिकाणी उपोषणकर्ते Dipak Borhade यांनी व्यक्त केलेली आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.